नमस्कार, मी सुनील भागीरथ पायगरे, राहणार वांबोरी. माझे मकाचे 2 एकर क्षेत्र असून मी दरवर्षी मका या पिकाचे उत्पादन घेत असतो. यावर्षी मी मका या पिकासाठी नगर येथून स्लिंजर हे औषध मका पिकासाठी तणनाशक म्हणून वापर केला. तुम्ही बघू शकता, मी एका ठिकाणी स्लिंजर या तणनाशकाचा वापर केला नव्हता, त्या ठिकाणी गवत तसंच हिरवं आहे व ज्या ठिकाणी वापर केला त्या ठिकाणी एकदम सर्व पिकातील तणनाशक गेलं आहे. माझं मकाचं पीक पण एकदम चांगलं आहे. तुम्ही बघू शकता, हरळ, काँग्रेस व शिपरूट या सर्व गवताचा याने नायनाट झालेला आहे. रिझल्ट एक नंबर आहे सगळं. तुम्ही बघू शकता, मी साधारण 8 दिवसापूर्वी या तणनाशकाचा वापर केला होता, त्याचा खूप चांगला रिझल्ट मला आहे. तुम्ही सर्वांनी या तणनाशकाचा वापर करावा. मका एकदम हिरवीगार असून त्यातील सर्व गवत जळून गेलं आहे. मी दरवर्षी मका या पिकासाठी वेगवेगळ्या कंपनीच्या तणनाशकांचा वापर करतो, परंतु मला खास रिझल्ट भेटला नाही. परंतु स्लिंजर या कंपनीचं औषध वापरल्यानंतर मला खास रिझल्ट भेटला.